आगडगाव येथील श्रीक्षेत्र काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने नवनिर्वाचित आमदार शिवाजी कर्डिले, विक्रमसिंह पाचपुते, संग्राम जगताप, काशीनाथ दाते यांची लाडू तुला. अहिल्यानगर शहराजवळ असणाऱ्या नगर तालुक्यात आगडगाव येथे कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने नवनिर्वाचित आमदारांची लाडू तुला करण्यात आली. आमदार शिवाजी कर्डिले, आमदार विक्रम पाचपुते या दोघांची लाडू तुला करण्यात आली. कालभैरवनाथ मंदिराला भरघोस निधी दिल्याने आमदारांची लाडू तुला करण्यात आली. नववर्षाच्या पहिल्या रविवारी म्हणजेच 5 जानेवारीला दुपारी 5 वाजता आगडगाव या ठिकाणी 151 भाविकांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. अहमदनगर शहरासह जिल्ह्यातील 10 ते 20 हजार भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतला.
नगर तालुक्यामध्ये एक जागृत देवस्थान म्हणून काळ भैरवनाथाची तालुक्यालाच नाही जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला वेगळी आगळी ओळख पाहायला मिळण्याचं काम होतं. आणि गेली 20 वर्षापासून ट्रस्टचे अध्यक्ष बलभीमजी कराळे असतील, त्यांचे सर्व संचालक विश्वस्त असतील, यांच्या माध्यमातून आज आपण पाहतो आजचा जो काय उपक्रम राबवला जातो त्या आमच्या 4 आमदारातील लाडूतुलाचा कार्यक्रम होतोय. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह पाचपुते, त्याचप्रमाणे पारनेरचे मतदारसंघाचे आमदार दाते सर आणि शहराचे आमदार संग्रामजी जगताप आणि बोर्डे डॉक्टर गेली 20 वर्षापासून कॅलेंडर पुरवण्याचं काम या देवस्थानाच्या माध्यमातून करण्याचं काम होतंय. आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने आमचा तर सन्मान केला, सत्कार केलाच, परंतु नवीन वेगळा उपक्रम त्यांनी सुरू करण्याचं काम केलं. कारण आपण पाहतो का गेली 20 वर्षापासून अन्नदान करतात, परंतु नुसतं एक वेळाला 12 ते 3 वाजेपर्यंत अन्नदान होत होतं. परंतु तिने आता नवीन उपक्रम असा सुरू केला का सकाळी 7 ते 9 पर्यंत जे जे भक्तगण भाविकगण देवस्थानाला दर्शनाला येतात त्यांना नाश्त्याची व्यवस्था केली. संध्याकाळची आपल्या हरिभक्त परायणा जे आपले अक्षय महाराज उगले यांचं कीर्तन 7 ते 9 होईल आणि 9च्या नंतर परत एकदा महाप्रसादाचा उपक्रम या वर्षात नवीन वर्षाच्या निमित्ताने सुरू केला आहे. म्हणून काळभैरवनाथाच्या दर्शनाने येणारे भक्तगण भाविकगण असतील, 151 ज्यांनी आता अन्नदान केलं ते सगळे अन्नदाते यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
आहे. कारण आगडगाव हे आमच्या मतदारसंघातलं पहिलं गाव सुरू होतं, म्हणजे मतपेटीमध्ये एक नंबरचं बूथ असणारं हे गाव आहे आणि अशा ठिकाणी लाडूतुडा होणं आणि तेही काळभैरवनाथाच्या या प्रांगणामध्ये होणं हे आमच्यासाठी खूप मोठं सौभाग्याची गोष्ट आहे. आणि एक जागरूक देवस्थान या परिसराचं आहे. पंचक्रोशीतल्या सर्वच भक्तभाविकांचं या देवस्थानवरती कायम विश्वास आहे आणि आम्ही भक्तांच्या दृष्टिकोनातनं देवस्थानाच्या विकासासाठी कायम कटिबद्ध आहोत आणि प्रयत्नही आमचे चालू असतात.
प्राप्त्यर्थं मम गृहे आद्य करिष्मा श्री कालभैरवं समर्पयामि.
दर रविवारी या ठिकाणी उपक्रम चालतो. नवीन वर्षाला आपल्याला अन्नदानाला या ठिकाणी 20 वर्षामध्ये पदार्पण करतोय, 21व्या वर्षामध्ये परत असतं. आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी 8 या ठिकाणी नाश्ता असतो, नंतर 12 रविवारी या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा संकल्प कालभैरवनाथ देवस्थानने केलेला आहे. सर्वच या ठिकाणी उपस्थित आहात, सर्वांचंच या ठिकाणी.
अन्नदाते समोर जे नारळ आहे त्या नारळाला दोन्ही हात लावायचे. समोर मोकळं नारळ ठेवायचे, खाली ठेवायचे, जमिनीवर नारळ ठेवायचे. की आई जोगेश्वरी माता की. धन्यवाद. या ठिकाणी फिरवायचे का तसं काय?
दिगंबरा दिगंबरा त्रिकाल भैरव दिगंबरा
नाथ भैरव दिगंबरा
त्रिकाल भैरव दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा ते काल भैरव दिगंबरा.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे.